नमस्कार प्रेक्षकांनो, मालिकांची दुनिया या चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. lagnanatar hoilch prem या मालिकेमध्ये आपण बघणार आहोत की आता मात्र काव्या, नंदिनी आणि पार्थ आणि जीवा यांच्या आयुष्यामध्ये आता मोठा प्रॉब्लेम सुरू असतो, कारण आता चौघांनीही एकमेकांच्या मनाविरुद्ध डिवोर्स देण्याचं ठरवलेलं असतं. परंतु आता जीवा आणि सोबतच काव्याला डिवोर्स होताना बघून त्रास होत असतो. दुसरीकडे आता तिची मैत्रीण म्हणत असते काव्याला की काय करायचं आहे, पण ते कसे काय तुला इथं घ्यायला येतील. तेव्हा मात्र ती म्हणते ते जरी आले नाही तरीसुद्धा आपण तिथपर्यंत जाऊया, आपण आपली वाट वाकडी करूया. तर इकडे मात्र तिला तिची मैत्रीण विचारते म्हणजे तुझ्या डोक्यात काय आहे, तर तेव्हा ती म्हणते माझ्याकडे एक मस्त प्लॅन आहे. दुसरीकडे आता काही केल्याने नंदिनी ऐकायला तयार नसते. तर आता इकडे जीवा म्हणत असतो मी संध्याकाळी पण तुला घ्यायला येईल. तर तेव्हा नंदिनी म्हणते त्याची काही गरज नाही, मी तेच सांगत होते, मला संध्याकाळी घ्यायला येऊ नका. इकडे मात्र काव्या आणि जीवाच्या डोक्यामध्ये प्लॅन सुरू असता काही करून नंदिनी आणि पार्थला मनवण्यासाठी. येणाऱ्या भागात आपण बघणार आहोत की नंदिनी एका रिक्षावाल्याला थांबवते आणि रिक्षात बसून म्हणते बरं झालं, नाही तर उगाच आजचा पण प्रवास मला जीवासोबत करायला लागला असता. परंतु तो रिक्षावालाच जीवा असतो हे मात्र नंदिनीला माहीत नसतं. दुसरीकडे आता पार्थसोबतच आपल्याला घरी जायला मिळावं म्हणून इकडे पार्थच्या गाडीचं टायर पंक्चर होतं आणि समोरनं रिक्षा येते, त्यामध्ये काव्या बसलेली असते आणि हे बघून मात्र आता पार्थला आश्चर्याचा धक्का बसतो, इथे काव्या कशी काय आली आणि ते पण रिक्षा घेऊन. परंतु आता नंदिनी आणि पार्थकडे काहीच मार्ग नसतो आणि पुन्हा एकदा त्यांना जीवा आणि काव्यासोबत प्रवास करणं भाग पडतं. मालिकेच्या अशाच नवनवीन भागांसाठी आपल्या चॅनलला नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.